काजू बघून तुम्हाला असे वाटत असेल ना, काहीतरी स्वीट डिश बनवायला घेणार आहे. नाही, स्वीट डिश नाही बनवत आहे, कारल्याची भाजी. आश्चर्य वाटलं ना कारल्याचं नाव काढल्यावरती, आणि त्याच्यामध्ये काजू. चला तर मग नवीन डिश दाखवते तुम्हाला आज. चला पहिले साहित्य पाहूया. काजू 2 भाग करून घ्यायचे, मनुके घेतले, मनुकेमध्ये आणि काजूमध्ये पाणी घालून 10 मिनिटं तरी भिजवून ठेवायचे. याला आपण बाजूला करूया आणि पुढची तयारी करूया, म्हणजे कारली कापायला घेऊया. आता कारली कशा प्रकारे कापायची ती दाखवते. कारली तर आपण स्वच्छ धुवून घेतलीच आहे. मधोमध कापल्यानंतर मधले बी काढून टाकायचे पूर्णपणे. कडक बी असेल तर काढून टाकायचे. कारले जर का कोवळे असेल तर बी काढायची गरजच येत नाही. अशा प्रकारे अर्ध्या कारल्याचे 4-5 असे भाग कापून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एकदम पातळ पण नाही कापायचे, हे अशा प्रकारे त्याची जाडी ठेवायची आणि याचेसुद्धा 2 भाग असे करून घ्यायचे. आणि अशाच प्रकारे सर्व कारली आपल्याला कापून घ्यायची आहे. तर कारली कापून झाली सर्व. आता याच्यामध्ये घालायचे आहे कारली भिजेपर्यंत पाणी. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि याच्यामध्ये कोकम घालून घ्यायचा, 3 ते 4 पीस. कोकम जर तुमच्याकडे नसेल तर चिंच घाला, चिंचही नसेल तर लिंबू पिळून घाला. गॅस पेटवून आता आपण त्याच्यावर कढई ठेवून देऊया. आता याला 5 ते 6 मिनिटे उकळी येऊन द्यायची. लवकर उकळी येण्यासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि 5 ते 6 मिनिटे उकळून देऊया. कारली जास्त शिजवूनसुद्धा नाही द्यायची, गळून नाही गेली पाहिजे. झाकण काढून बघूया. पाण्याला चांगली उकळी आली. कारली चांगल्या प्रकारे वाफवून झाली आहे, सहज तुटते, म्हणजे चांगल्या प्रकारे कारली वाफवून झाली. आता गॅस बंद करून टाकूया. आता वाफवून घेतलेलं कारल्याचं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे चाळणीतून. पूर्णपणे पाणी काढून टाकायचे, जरासुद्धा पाणी शिल्लक नाही ठेवायचे. कोकम टाकल्यामुळे आणि वाफवल्यामुळे कारल्याचा जो काही थोडासा कडवेपणा निघून जातो.
आता ही कारल्याची चाळण पंख्याखाली ठेवून देऊया थंड करण्यासाठी 5-6 मिनिटे. थंड झाल्यानंतर कारल्याची भाजी बनवायला घ्यायची आहे. गॅस ऑन केला, कढई ठेवली. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाल्यावरती त्याच्यात पहिले मनुके घालायचे, नंतर काजू घालून घ्यायचे. काजू आणि मनुके आपण पाण्यात भिजवले होते, तर काजू आणि मनुक्यातले पाणी पूर्णपणे निथळून नंतर तेलामध्ये परतायला घालायचे आहेत. मनुके तर तेलामध्ये घातल्याबरोबर फुगून निघतात, पण काजूला थोडा वेळ लागतो. थोडा काजूचा रंग बदली होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. काजू एकदम लाल रंगाचे होईपर्यंत वाट नका बघू, नाहीतर ते खाताना जळल्यासारखे लागतात. आता याच्यामध्ये घालायचे आहे 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर नसेल तर जो तुमच्याकडे मसाला अवेलेबल असेल तो घालायचा. हळद घालून घ्यायची. मसाला कुठलाही असू द्या, भाजी छानच होते. थोडासा गूळ घालून घ्यायचा 1 चमचा, तोही तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. ही भाजी बनवताना जास्त मसाल्याचा वापरही होत नाही आणि त्याची गरजही नाही. अशी कारल्याची भाजी बनवायला वेळ नाही लागत, झटपट होते. कारली वाफवून घ्यायला फक्त 5 ते 6 मिनिटं लागली आणि पूर्ण असा मसाला तेलात परतून घेण्यासाठी म्हणजे पूर्ण भाजी करण्यासाठी फक्त 6 ते 7 मिनिटे लागतात. आता आपण कारली घालून घेतली. कारलीसुद्धा चांगली अशी परतून घ्यायची. ही कारल्याची भाजी तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे आणि ही भाजी मी कुठे खाल्ली ते मी तुम्हाला सांगते. निफाडला ही भाजी मी खाल्ली लग्न समारंभामध्ये. आणि लग्न कोणाचे होते तर माझ्या बहिणीच्या मुलाचे. तिथेही मी कारल्याची भाजी खाल्ली. काजू आणि मनुके घालून केलेली कारल्याची भाजी खरंच मस्त. तेव्हाच मी ठरविले का ही भाजी आपण यूट्यूबवर व्हिडिओ काढून शेअर करायची. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भाजी बनवून बघा, खरंच तुम्हाला आवडेल.
आणि रेसिपी आवडली असेल तर खरंच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. या भाजीला पाणी उतरले. ही भाजी आपल्याला पूर्णपणे कोरडी पाहिजे. पूर्ण भाजी अशी परतून ड्राय करून घ्यायची, जरासुद्धा पाणी शिल्लक नाही राहिले पाहिजे, तरच त्या भाजीला चव छान येईल. आता या भाजीमध्ये आपण जास्त मसाल्याचा वापरसुद्धा नाही केला, नाही गरम मसाला घातला, न आले लसूण घातले, काहीच न घालतासुद्धा भाजी खूप सुंदर होते. भाजी बनवताना मी मिरची पावडर घातली, पण तुमच्याकडे कुठलाही मसाला असेल, तुमचा घरचा मसाला असेल, तो मसाला घालून जरी तुम्ही भाजी बनवली तरी खूप छान लागेल. फक्त काळा मसाला वापरू नका. ही भाजी तुम्हाला कशाबरोबर खायची तुम्ही ठरवा. आहे ना वेगळ्या प्रकारची भाजी.